नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आता क्रिसमस जवळ आला आहे आणि क्रिसमससाठी लागणारे जे पार्टी म्हणजे जे डेकोरेशनचे आयटम्स आहेत ते अगदी चीप रेटमध्ये कुठे मिळणार आहेत ते आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर सध्या आपण आलो आहे प्रॉफिट मार्केटमध्ये आणि इथे एक असं शॉप आहे, तुम्ही बघू शकतात, SR party shop म्हणून आहे. तिथे तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या वस्तू अगदी चीप रेटमध्ये मिळणार आहे. तुम्ही मागे बघू शकतात, खूप सुंदर सुंदर आयटम्स आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया शॉपमध्ये आणि बघूया आपल्याला कोणकोणत्या गोष्टी पाहायला मिळतात. तर मित्रांनो, SR mobiles cover आणि हे जे डेकोरेशनचं जे शॉप आहे ना, इथे जर तुम्हाला यायचं असेल ना तर ही एक मस्जिद आहे. ओके, ही जर मस्जिदचं नाव आहे अब्दुल सलाम मस्जिद आहे ही. इथून जर तुम्ही आलात ना तर तिथे ते तिकडे एक शॉप आहे त्यांचा आणि ह्या साईडला एक शॉप आहे, दोन आहे तिथे लाईनीत. SR mobile cover shop म्हणून आहे. इथे तुम्हाला सीजनल वाईज सर्व बिझनेस असतो यांचा. आणि इथे तुम्हाला डेकोरेशनसाठी, क्रिसमससाठी किंवा वेगवेगळे जे सण असतात त्यांसाठी लागणारे जे डेकोरेशनचे आयटम्स आहेत ते इथे पाहायला मिळणार आहे. आणि आता यांच्याकडे क्रिसमस रिलेटेड सर्व ज्या गोष्टी आहेत, डेकोरेशन आयटम्स, ते इथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजे छोट्या बेल्सपासून ते अगदी सर्व मोठे मोठे जे क्रिसमस ट्रीज आहेत वगैरे मी तुम्हाला तिथे दाखवणार आहे व्हिडिओच्या सुरुवातीलाच. हे सर्व ऑप्शन्स आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. हे बघा. तो भाई आपका स्वागत है चैनल पे. आपका नाम क्या है?
मोहम्मद सनाउल्लाह शेख.
मोहम्मद सर. आपका ये शॉप एग्जैक्ट कहाँ पे है?
ये अब्दुल रहमान स्ट्रीट में 313.
और शॉप नंबर?
313.
313. ओके, अपने यहाँ पे क्या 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 वैरायटी है अभी आप दिखा सकते
मोबाइल कवर मिलता है. अभी सीजन है ना, सीजन की वजह से भी क्रिसमस लगता है, दिवाली लगता है, गणपति लगता है, ईद का होता है, सब सीजन बाय सीजन लगते रहता है. बाकी आइटम जो रहता है सब मोबाइल कवर रहते हैं, मोबाइल
अभी क्रिसमस का डेकोरेशन वगैरह आइटम्स है आपके पास?
बराबर.
स्टार्टिंग यहाँ से करते हैं.
ये आपको पड़ेगा 550 का.
550 का ये वाला.
म्यूजिक है उसमें, ऐसा म्यूजिक बजेंगे उसमें आपका. एक सेकंड ना.
म्युझिक याच्यावरतीच वाजते, दाखवतील. हे बघा.
ये डांस करेंगे और आगे चलेगा भी वो.
ओके, हे कितने का बोले?
650.
650. याची प्राइस आहे 650 रुपये. आणि यामध्ये पण व्हरायटी आहे, ते बघा.
ये 550.
550 वाले आहेत. ओके, और ये क्या है?
ये LED bulb है मैरी क्रिसमस का.
ओके, LED bulb आहे ते. हे बघा, असे लटकवू शकता, सेल वाले.
सेल वाली.
ओके, वो जो घड़ी का रहता है छोटा सेल वाला.
बराबर.
कहाँ पे डालने का है वो?
ये इधर डाला रहता है वो.
ओके, बघा, याच्यामध्ये टाकायचं आहे.
और याच्यामध्ये पण हे कलर्स आहेत, हे बघा.
बड़े स्टार प्रॉपर है.
तुम्हाला तिथे बटन दिलंय चालू करायला.
ऐसे में है.
हे बघा, असे चालू करायचे.
नहीं, वो नहीं.
आणि हे सर्व कलर ऑप्शन्स आहेत, येल्लो, ब्ल्यू, हे बघा. आणि व्हाईट कलरमध्ये पण आहे. हे मल्टी कलर में भी चलता है क्या?
मल्टी कलर में भी चलता है, सब लेके जाते हैं.
ओके, मल्टी कलर मध्ये पण चालतोय. और ये मास्क कितने का है?
135.
हे बघा, मास्क पण आहेत, 135 आहेत. हे बघा. और ये सब रेनडियर आहे.
200.
200. कितना, तीन आता है ना?
हाँ.
हे बघा, 200ला तीन आहे तिथे. आणि हा सिंगल घेतला तर?
ये 185.
सिंगल घेतला तर 185ला आहे बघा.
ये आएगा आपका 100 रुपीज़ का छः पीस.
हे बघा, 100 रुपयाला सहा पीस. ओके, और वो बेल्स वगैरह?
350, 350, 250, उसमें अलग अलग डिजाइन है उसमें.
ओके, अलग अलग डिजाइन दिखा सकते हो आप?
हाँ, ये है ना, सब सामने लगा हुआ है, देखो आप.
ओके.
ये आएगा 100 रुपीज़ में.
हे बघा, हे जे बघतायत ते आहे 100 रुपयाला.
ये फिर आइटम आएगा आपका 450 में. ये बड़े साइज है. खुलने में अच्छे दिखता.
ओके, मोठी साईज आहे. हे कितना? 450.
450.
ह्याच्यामध्ये मेरी क्रिसमस लिहिलेलं आहे, बेल्स आहेत, बॉल्स आहेत, हे बघा.
ये आएंगे तुम्हारा 250 में.
हे बघा, हे आहे 250ला. ओके, रेड कलरमध्ये आहे आणि स्टार आहे त्याच्याबरोबर. अभी वो बॉल्स कितने का है ये वाले?
ये 185 का है. 36 पीस.
185. 185ला 36 पीस आहे त्याच्यामध्ये, 36 पीस आहेत. आणि याच्यामध्ये कलर्स पण आहेत. कितने कलर्स?
सिल्वर है, गोल्डन, रेड, तीन कलर, चार कलर.
सिल्वर, गोल्डन, रेड आणि हा कलर आहे काय?
सब में चार चार कलर मिलेंगे बॉल में.
वो दिखा ना, बीच वाला, हा.
ये 125 का है.
हे 125ला आहेत. सहा, सात, आठ, नऊ पीस आहेत हे बघा आतमध्ये. आणि यामध्ये पण ते कलर्स ऑप्शन आहेत आपल्याला, सिल्वर, गोल्डन आणि रेड.
हाँ.
और वो बड़ा वाला?
कौन सा?
वो डिझाईन वाला और वो?
वो 200 का है वो.
वो 200 का है? हे बघा, ते जे समोर लावले ते 200चे आहेत.
टाइमपास मत कर बाबा तुम.
ओके, वो दिखाओ ना अंकल, वो ऊपर वाला.
ये ना?
वो ऊपर ऊपर वाला.
ये वाले?
हाँ हाँ.
ये 150 का है.
हे बघा, हे 150ला आहेत. इसमें कितना कलर है अपने पास? एक ही कलर का है?
हाँ, इसमें कलर चार कलर है उसमें.
चार कलर आहेत.
Red, blue, pink, white, ऐसा कलर है, बहुत कलर है उसमें.
ओके, हे बघा, यामध्ये आहेत ना, हे सर्व पण डिझाईनवाले आहेत. ते तीन तीन पीस आहेत. हे कितने का तीन पीस?
ये महंगा आइटम है, 450 का है ये.
450ला तीन आहे ते बघा.
कपड़े का है ना बना हुआ.
ओके, कपड्यांचं आहे, म्हणजे कपड्याचं आहे. आणि यामध्ये शूज वगैरे आहेत. हे पण असे लटकवायचे. हे कितने का?
120.
120 का तीन पेअर आता है इसमें, तीन पीस येतात त्यामध्ये.
बाकी ये छः पीस आएंगे फिर 200 में.
ओके, सहा पीस आहेत 200ला. हे बी क्या?
हाँ.
ओके, हा पूर्ण हे सगळे 600ला दो आहेत पूर्ण सहा पीस. ओके, आता आपण इथे येऊया. हे बघा, हे सर्व हे कितने का है?
150.
150.
लटकन है वो.
हां, ओके, लटकनमध्ये हे सब 150 वाले?
हाँ, 150, 250.
ओके, 150, 250 पासून स्टार्ट आहे. ते बघा, हे असे सर्व ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. हे बघा, वाव, हे बघा, मेरी क्रिसमस लिहिलेलं आहे. हे कितने का है पीछे वाला?
ये 350 का है.
हे भी लटकन आहे ना? हे बघा, हे लटकन 350.
हाँ, लटकन है. ट्री पे रखते हैं ना घोंसला वो.
म्हणजे झाडावरती जे लावतात ते आहे.
रख दो, रख दो, गिर नहीं तो ठीक आएगा वो.
हे बघा, ही रिप आहे, ही 350ला सिंगल ना?
हाँ.
सिंगल. और पेयर लिया पूरा तो कितने में पड़ेगा? डिस्काउंट मिलेगा?
हाँ, डिस्काउंट मिलता है ना उसमें, 20% डिस्काउंट मिलता है.
20%.
हाँ.
ओके, 20% डिस्काउंट भेटणार.
Wholesale में.
त्याच्यावरती होलसेल रेटमध्ये मिळून जातील. आणि हे सर्व आहे. हे कितने का है हे भी?
100 रुपीज़ का वो.
कौन सा भी लो?
हाँ.
हे बघा, कुठचे पण घेतले तरी 100 रुपये. बघा, कलर ऑप्शन्स आहेत यामध्ये. हे बघा, मल्टिपल आहेत यामध्ये, कोणताही घ्या 100 रुपये. ओके, आणि खूप सारे ऑप्शन्स आहेत इथे. बघा, छोटे छोट्यांमध्ये पण आहेत. हे भी लटकन ही है ना?
ये क्रिसमस में बॉल लगाते हैं ना, वो आइटम है वो.
ओ, पेड़ पे लगाते?
पेड़ पे लगाते, बराबर.
ओके, तेच आहेत. हे कितने का है?
125 का वो.
कितने पीस आते अंदर?
20 पीस.
20 पीस आहेत आतमध्ये. 120, 125.
ये वाले आइटम आएंगे 150 का. ये भी अच्छे आइटम है वो.
हे पण मस्त आहे. ते बघा, गोल्डन कलरमध्ये आहेत आणि यामध्ये पण कलर्स पण आहेत. बेबी पिंक कलरमध्ये आहेत, ग्रीन कलरमध्ये पण आहेत. हे बघा. खूप सारे व्हरायटीज आहेत हे बघा इथे. वा, हे बघा.
ये चेरीज है उसमें.
ओके, चेरीज पण आहे ते बघा. हे कितीला?
60 रुपीज़.
60 रुपये. बघा, कितने रहते अंदर?
इसमें 100 पीस रहते हैं, 100 पीसेस.
ओके, 100 पीस असतात आतमध्ये. मस्त आहे बघा. त्याचबरोबर इथे छोटे छोटे ट्रीज पण आहेत. असे ऑफिसला कोणाला डेकोरेट करायचं असेल तर. हे कितने आले छोटे?
ये पड़ेंगे 20 रुपीज़, ये पड़ेंगे 30, ये 35.
ओके, हे बघा, हे सर्व प्राइस रेंज आहेत त्याची. और ये पुरा सेट?
650.
650. हा बघा, हा असा बॉलचा सेट आहे जो लटकवू शकतो यावरती. आणि हे असे <laughs> सर्व ऑप्शन्स आहेत आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत.
ये पाइनएप्पल भी बताओ, बर्थडे पार्टी में पाइनएप्पल बहुत ज़्यादा ये पाइनएप्पल ये.
कौन सा वाला? ये वाला?
हाँ.
ये कितने का?
ये आपको कार्टून का आएगा 65 का हिसाब में.
म्हणजे पूरा सेट रहता आपके पास? है डिजाइन?
हाँ, पूरा सेट, हाँ.
दिखा सकते हो?
डिजाइन में तो फोटो में है ना.
फोटो है?
हाँ.
दिखाव ना. म्हणजे जो हा बड्डेचा जो पॅन येतो तो आपल्याला बघायला मिळेल. तुम्हाला बाकीचे पण हे दाखवतो. यांच्याकडे असे सर्व डिझाईन्स आहेत. हे बघा, मस्त मस्त पॅटर्न्स आहेत आतमध्ये. बघा, छोटे छोटे स्टार्स आहेत. त्याचबरोबर हे असे तुम्ही जे क्रिसमस ट्रीला वरती लटकवू शकता ते बघा. वा, हे बघा, हे पण आहेत. घर डेकोरेशन करायचं असेल तर असे लावू शकता. छोटे छोटे बेल्स आहेत, मस्त आहेत. आणि हे छोटे ट्रीज आहेत, हे बघा, बनवू शकतो आपण. हे बघा, इथे सर्व set दिलेलं आहे.
Panel box pattern.
छोटे छोटे बॉल्स आहेत. आता आपण इथे येऊया ह्या साईडला. हे बघा, स्टार आहेत. स्टार छोट्या मोठ्यामध्ये पण अवेलेबल आहेत. बेल्समध्ये पण खूप सारे व्हरायटी आहेत इथे. बघा, गोल्डन आहे, रेड कलर आहे.
कॉटन.
हे बघा, मोठ्यामध्ये पण आहेत बेल्स. त्याचबरोबर हे आपण छोटे छोटे बावले बघितले, त्यामध्ये मोठे पण आहेत. हे कितने काय सर?
100 रुपीज़ का.
100 रुपयाला आहे ते बघा. आणि यामध्ये पण हे छोटे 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 बॉल्स आहेत हे बघा.
वो फोटो तो मिल नहीं रहा है मेरा इसमें.
तर आता आपण इथे येऊया. हे काय आहे सर?
ये गिफ्ट देने के लिए है. मेरे क्रिसमस का socks में.
जो सॉक्स है हाँ वाला ये कितने का है फिर?
ये 1020 का है.
ओके.
150 का है, 150.
1050चं आहे ते. आणि कितना पीस रहता है अंदर?
12 पीसेस.
कितना?
12.
12, 12 पीसेस असतात यामध्ये. आणि अजून यामध्ये पण ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतील. हे बघा, छोटे छोटे आहेत. हे बघा, असे लटकवू शकतात. हे कितने का है?
100 रुपीज़.
100 रुपये. हे बावले वगैरे आहेत. हे बघा, डिझाईन्स वाले. यामध्ये इसमें कलर्स रहेगा?
कलर नहीं, एक ही कलर.
कलर, याच्यामध्ये एकच कलर आपल्याला मिळणार. आणि जर इथे पुढे आलात तर हे बघा, हे सर्व ऑप्शन्स आहेत आपल्याला पाहायला मिळणार आहेत छोटे छोटे. हे बघा, हे कितने का है?
35.
35. आणि हे सहा पीस असतात याच्यामध्ये. 35ला सहा पीसेस आहेत. हे बघा, रेनडिअरमध्ये पण आहेत. आणि जर आता या साईडला बघाल ना वरती, इथे वरती पण खूप सारे ऑप्शन्स आहेत. हे बघा, बेल्समध्ये आहेत, परत हे सर्कलमध्ये पण आहेत ग्रीन कलर, ज्यामध्ये आपल्याला ऑप्शन्स आहेत इथे. ग्रीन कलर आहे, सिल्वर आहे, गोल्डनमध्ये पण आहे. इसका क्या प्राइस बोले?
350.
350 ना? कुठचं पण घेतलं तरी 350 रुपयाला आहे. आणि ह्यामध्ये आलात तर हे असे जे आपण हॅपी बर्थडेचा जो हे लावतो ना बॅनर, त्यामध्ये आहेत. हे बघा, हे कितने का है?
100 रुपीज़ का है.
100 रुपयाला. ते बघा, हे वेगवेगळं आहे. ते बघा, मेरी क्रिसमस लिहिलेलं आहे. प्रत्येकाचं सांता क्लॉसचं हे वेगवेगळं आहे.
मेरे ही हो सर.
हे बघा, वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे कितने का है?
सब 100 रुपीज़.
सब सब 100 रुपये. सगळे घेतलं, कोणतं पण घ्या, 100 रुपीजला आहेत. आता आपण या साईडला येऊया. हे बघा, क्रिसमस ट्रीमध्ये जर पाहिजे असतील तर ते पण आहे.
Paper bag.
हे बघा, बॅगमध्ये पण आहे. जर कोणाला गिफ्टिंग करायचं असेल तर ते पण आहे. हे कितने का है बॅग?
250 का 10 पीस आएगा.
250 का 10 पीस. 250ला 10 पीस येणार बॅग्समध्ये. बघा, त्यामध्ये पण कलर ऑप्शन्स आहेत वेगवेगळे. म्हणजे तर आता जर पुढे आलात ना तर त्यांचं शॉप आहे बाजूला. इथे आपल्याला जे क्रिसमस ट्रीज वगैरे आहेत ना, ते पाहायला मिळणार आहे. ते बघा, आणि यामध्ये पण ऑप्शन्स आहेत, कलरवाले पण आहेत. ते बघा, ज्याच्यामध्ये लाइटिंग वगैरे चालते. बघा, इसका क्या प्राइस बोले? प्राइस क्या है?
कौन सा?
ये वाला प्राइस?
2500 भाई.
2500, 2500 रुपयाला आहे. आणि और ऐसा बिना लाईट का?
वो 1000 रुपये का आएगा.
बिना लाईटच्या 1000ला आहेत. हे बघा, यामध्ये पण हायटेडवाले, हाईटमध्ये पण.
500 का है, वो बड़ा वाला है.
ओके, हा सर्वात मोठा आहे, 6 फुटाचा आहे. 4500, 4500ला आहे बघा. आणि इथे खूप सारे ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत क्रिसमस ट्रीमध्ये. ते बघा, हे पण छान आहे. ते बघा, व्हाईट कलरमध्ये जे स्नो इफेक्टमध्ये म्हणतात ना, त्यामध्ये आहे ते बघा. आणि यावरती पण आपण काय ना काहीतरी लावू शकतो. हे बघा, अभी जो किसी को अभी समझो वीडियो के माध्यम से किसी ने देखा कुछ मटे आइटम वगैरह, तो उनको कुछ पसंद आया, समझो ये पसंद आया, तो उनको डिलीवरी चाहिए रहेगा तो मिलेगा?
हाँ, डिलीवरी में हो जाता है।
कहाँ तक डिलीवरी है आपकी?
महाराष्ट्र में कहीं पर भी हो, डिलीवरी हो जाता है।
ओके, महाराष्ट्रामध्ये कुठेही सांगितलं तरी डिलिव्हरी, मतलब वो अमाउंट तक चाहिए की आगे कौन सा भी अमाउंट रहेगा?
डिलीवरी जो सामने करेंगे ना, वो मेरा अमाउंट रहेगा, बाकी डिलीवरी के चार्ज उनके रहेगा।
डिलिव्हरीचे जे चार्जेस आहेत ना, ते तुम्हाला पे करावे लागणार आहेत. बाकी जी अमाऊंट आहे ती त्यांची त्यांना पे करावी लागणार. फक्त जे ज्या स्टेटची जी डिलिव्हरी असेल, जी अमाऊंट असेल, ती तुम्हाला पे करायची आहे. और आपका कोई कार्ड वगैरह है?
कार्ड है।
दिखाओ ना.
कार्ड है, बिल बुक है.
ओके.
कार्ड किधर रखा है?
तर तुम्ही बघाल ना, इथे खूप सारे ऑप्शन्स पाहायला मिळणार आहेत आणि जे डेकोरेशन रिलेटेड छोटी ना छोटी गोष्ट तुम्हाला इथे अगदी चीप रेटमध्ये भेटणार आहे. आणि स्टार्टिंग प्राईस आहे 30 रुपयापासून, 20 रुपयापासून इथे सुरुवात आहे. म्हणजे जर तुम्ही बघाल ना, छोटे छोटे क्रिसमस म्हणजे सांता क्लॉस आहेत, हे तुम्हाला अगदी 35, 30च्या रेंजमध्ये मिळून जाणार आहे बघा. आणि ते पण सहा पीस आहेत. कट कर. तर मित्रांनो, हे यांचं कार्ड आहे आणि SR party shop म्हणून आहे. इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे दोन, खाली ॲड्रेस देखील दिलेला आहे. जर तुम्हाला कोणतीही वस्तू आवडली असतील तर त्यांचा व्हॉट्सॲप नंबर, हे जो नंबर दिला आहे, व्हॉट्सॲप नंबर स्क्रीनवरती देतो, नक्की त्यांना मेसेज करा. तुम्हाला जी गोष्टी आवडल्या असतील ते तुम्ही त्यांना सांगा. मग ते तुमचा डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला पे करायचा आहे आणि ते जसं तुमच्या स्टेटनुसार तिथे तुम्हाला डिलिव्हर होऊन जातील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.